नमस्कार मित्रांनो, मी सुमित महाराज डिसले आणि आपण पाहताय जबरदस्त मुद्दा. मित्रांनो, आजचा विषय प्रत्येकाला संताप निर्माण करणारा आणि प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू येणारा आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील एका गावामध्ये एका तीन वर्षाच्या चिमुकलीवर बलात्कार झालाय आणि अमानुषपणे त्या लहान मुलीची हत्या करण्यात आलेली. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामधील डोंगराळे या गावामध्ये ही भयंकर दुर्दैवी घटना घडली. मित्रांनो, डोंगराळे या गावामध्ये एक तीन वर्षाची लहान चिमुकली मुलगी आपल्या दारामध्ये खेळत होते. वडील, आजी, आजोबा सर्व काही ज्यांच्या त्यांच्या कामामध्ये व्यस्त होते. आई सुद्धा घरामध्ये घरकामामध्ये व्यस्त होती. मित्रांनो, तीन वर्षाची लहान मुलगी अंगणामध्ये खेळते. काही वेळानंतर आई बाहेर आल्यानंतर अंगणात पाहते तर मुलगी नाही. जिकडं तिकडं मुलगी शोधायला लागली. तीन चार तास आई जिकडं तिकडं मुलगी पाहत होती. शेजारी सुद्धा मुलगी पाहायला लागले. अजून कुठलाही तपास नव्हता. तीन वर्षाची चिमुकली मुलगी बेपत्ता झाली. ही बातमी वाऱ्यासारखी जिकडं तिकडं डोंगराळे गावामध्ये पसरली. आता ते संपूर्ण गाव मिळून त्या लहान तीन वर्षाच्या मुलीला जिकडं तिकडं सापडायला लागले, तळे, विहिरी. पण काही वेळानंतरच एका व्यक्तीला गावातीलच मोबाईल टावरच्या परिसरामध्ये तीन वर्षाच्या चिमुकल्या मुलीचा मृतदेह सापडला आणि तो असा तसा नाही तर संपूर्ण निर्वस्त्र अवस्थेमध्ये, संपूर्ण चेहरा दगडाने ठेचून संपूर्ण चेहरा दगडाने ठेचून चुरा केलेला. हा मृतदेह पाहून आणि ही घटना पाहून संपूर्ण गाव हादरलं. कारण मित्रांनो, ती मुलगी फक्त तीन वर्षाची होती. ताबडतोब ही घटना पोलिसांपर्यंत पोहोचली. लगेच पोलीस तपास सुरू झाला. पोलीस तपास सुरू झाल्यानंतर ज्या ठिकाणी मृतदेह सापडला त्या ठिकाणीच्या टावरच्या भिंतीवर रक्ताचे थेंब पडलेले होते आणि ती भिंत रक्ताने लाल झालेली होती आणि ती भिंत, ते घर होते विजय खैरनार या व्यक्तीचे. त्या ठिकाणी ताबडतोब पोलिसांनी विजय खैरनारला ताब्यात घेतले. काही वेळ विचारपूस केल्यानंतर विजय खैरनार यांनी कबुली दिली. मित्रांनो, या हरामखोर व्यक्तीनं चॉकलेटचं आमिष देऊन त्या लहान तीन वर्षाच्या चिमुकल्या मुलीला घरात नेलं आणि त्या तीन वर्षाच्या लहान चिमुकलीवर अत्याचार करून चेहरा दगडाने ठेचून टाकला. पोलिसांनी विचारपूस केल्यानंतर त्या व्यक्तीनं कारण दिलं ते म्हणजे त्या तीन वर्षाच्या मुलीच्या वडिलांसोबत झालेलं वैर. लहान मुलीच्या वडिलांसोबत काही दिवसापूर्वी भांडण झालं आणि तोच राग मनात ठेवून या व्यक्तीनं अशा प्रकारचं दुर्दैवी कृत्य केलं. मित्रांनो, या इतक्या लहान गोष्टीवरून एका चिमुकल्या निरागस मुलीचा जीव घेतला. ही घटना कानावर पडताच संपूर्ण गाव संतापलं. संपूर्ण गावच नाही तर तालुका, जिल्हा संपूर्ण संतापला. जिकडं तिकडं रस्ता रोकोचं आंदोलन झालं.
सगळीकडे आरोपीला फाशी द्या अशा प्रकारची घोषणाबाजी होऊ लागली. आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्हाला न्याय पाहिजे म्हणून त्या लहान तीन वर्षाच्या चिमुकल्या मुलीचं कुटुंब ओरडत होतं, रडत होतं. मित्रांनो, डोंगराळे गावातली ही घटना गावामध्ये चूल न पेटवणारी अतिशय भयंकर घटना होती. मित्रांनो, काय चूक होती त्या चिमुकल्या मुलीची? तिनं अजून तर संपूर्ण जग पाहिलेलंच नव्हतं. तिला बलात्कार या शब्दाचा अर्थ सुद्धा माहीत नव्हता आणि तिच्यासोबत इतकं भयंकर कृत्य कसं घडलं? या हरामखोर प्रवृत्तीच्या नराधमानं त्या लहान तीन वर्षाच्या चिमुकलीचं संपूर्ण जीवन उद्ध्वस्त केलं फक्त एका लहान गोष्टीमुळे. मित्रांनो, अशा प्रकारची दुर्दैवी प्रवृत्ती, दुर्दैवी विचार निर्माणच कसा होत असेल? या अशा प्रकारच्या वागणाऱ्या हरामखोर प्रवृत्तीच्या नराधमांसोबत काय केलं गेलं पाहिजे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी जबरदस्त मुद्द्याला सबस्क्राईब करा.